तर कसं झालं हे स्वप्न पाहिलं, सकाळी उठले मी लवकर आणि मला उत्सुकता एवढी, म्हणजे रात्रभर स्वप्न बघत होतो काय मला माहिती नाही, पण हे स्वप्न जसंच्या तसं मी लिहून काढण्याचा प्रयत्न केला आहे. प्रयत्न नाही, तसंच्या तसं लिहून काढलेलं आहे. म्हणजे किती त्याच्यात हे होतं. आणि ह्यांना म्हणजे आंघोळ बिंघोळ काय केली नाही, पहिला आधी स्वप्न सांगायला बसलो. जवळजवळ 1-1.5 तास स्वप्न मी सांगत होतो. लिहायला मला 8-10 दिवस लागले त्याला सगळं व्यवस्थित रीतसर लिहायला. तर हे स्वप्न मी सांगायला सुरुवात करणार इतक्या आमची पोरं रविवार असून सुद्धा खडपडीत तुटली जात. आता कथेची कुठली कोणत्याही कथेची किंवा पुस्तकाची प्रस्तावना ही सुरुवातीला असते, पण मला तुम्हाला सुरुवातीलाच यात काही सांगायचं नव्हतं. ते प्रस्तावना मी आता शेवटला सांगत आहे. हे प्रस्तावना असं लिहिलेलं आहे इथं, हे शेवटला इकडं ही कथा सगळी आहे. म्हणजे मला काय कळलं ह्या स्वप्नात, मला देखील स्वप्नात आधी काहीच माहिती नव्हतं जितकं स्वप्न बघितलं नंतर मला कळलं. नंतर नंतर ते प्रस्तावना ते हे लिहून झालेलं आणि ही प्रस्तावना आहे. आता आता ती वाचत आहे. मी सौ वैष्णवी विनायक हांडे, गृहिणी आहे. शिवाय माझे छोटे छोटे उद्योग देखील आहेत. हे स्वप्न मला हल्लीच पडले होते. हे स्वप्न माझ्या घरच्यांना सांगितलं आहे. सर्वांनाच खूप आवडलं. खूप प्रश्न देखील पडले होते. प्रत्येकाने आपल्या परीने प्रश्न तयार केले. नवनीतसारखे गाईड तयार करून उत्तरं देखील स्वतः तयार केलीत. खूप वेळ जवळजवळ सकाळचे 6 ते 9, 9:30 यावर आम्ही चर्चा करत होतो. अगदी दंग झालो होतो. त्यात मी तर अजूनही त्या स्वप्नातच दंग आहे. खूप दिवस लिहायचं म्हणत होते, पण शेवटी आता लिहिल्या वाचून राहावे ना. माझ्या लिखाणात ही अजून एक भर. मी आत्तापर्यंत खूप लिखाणे केलेले आहेत. यातील पात्र मेन निकम अशी व्यक्ती जिला मी कधी पाहिलं नाही. स्वप्नातील चेहरा देखील मला आठवत नाही, पण इतर 4 पात्र मात्र आम्ही चौघच होतो. स्त्री पात्र बायको म्हणून त्या तरुणाची मीच होते. तो तरुण म्हणजे आमचे साहेब विनायक हांडेच होते. माझी लाडाची लेक वैभवीच होती आणि आमचा वंशाचा दिवस म्हणजे पुष्पराज होता, दिवा म्हणजे पुष्पराज होता. असे आम्ही चौघे मला स्पष्ट दिसत होतो, पण निकमचा चेहरा मला कधीही स्पष्ट दिसला नाही. माझे आई बाबा भावंड देखील खरंच माझीच होती, म्हणजे खरी माझी आई भावंड होती, पण या निकम व्यक्तीला मी ओळखू शकले नाही, पाहू शकले नाही. कसे वाटले आपणास माझे हे स्वप्न, अशा कथा अगदी याची देही याची डोळा पाहिले. या कथेत त्या दोघांनी फक्त आपल्या बायकोचा विचार केला. तिच्या सुखाचा कधी कोणी तिला उलट सुलट प्रश्न विचारून तिच्या दुःख सुखात गालबोट न लावले याचे लावावे याची पूर्ण काळजी त्यांनी घेतली होती. तिला हे सर्व सुख सन्मानपूर्वक मिळाले.
तर दुसरीकडे त्या तृतीय पंथीतील निकमला देखील सर्व सुख अंतरात्मरूपाने अनुभवता आले. त्या दोघांमुळे त्या तरुणास देखील हे सर्व सुख भोगता आले. या कथेचं गूढ म्हणजे या तिघांनीही स्वार्थी स्वार्थासोबत त्या दोघांचा विचार केला. दोघांना कळून देखील न कळल्याचे भाव अनेक वर्ष सोडून सरळ जगले. वस्ती पात्र म्हणाल तर अल्पबुद्धी होती म्हणूनच सर्व काही नीट अगदी पार पडले. काही उलट माणसांचे असण्याचा फायदा काही अल्लड माणसां असण्याचा फायदा देखील होऊ शकतो. फक्त आपल्या माणसांसोबत नियतीचा व देवांची साथ नक्की हवी. हे स्वप्न तुम्हाला माझं कसं वाटलं ते नक्की सांगा. हे तिन्ही भाग जर तुम्ही सलग वाचला, मी 3 दिवस शॉर्ट शॉर्टमध्ये केलेले आहेत 10-10 मिनिटाचे, त्यामुळं हे कारण की एकत्र मी करू शकत नव्हतो, ते माझं लोड होते फोनला म्हणून. तर ते तिन्ही भाग जर तुम्ही एकत्र ऐकलात, ही कथा जेमतेम अर्ध्या तासाची कथा आहे, एकत्र जर ऐकला छान तर तुम्हाला कळेल की म्हणजे हे मला पूर्ण गॅरंटी आहे. कल्पना आपण कधीच अशी कल्पना करू शकत नाही. म्हणजे कल्पनेवरती सगळं जीवन हे कल्पनेवरती आधारित आहे. एकतर ती कल्पना आधी केलेली असती, नाहीतर ती कथा सत्य घटना झाल्यानंतर तर तरी त्याची कल्पना केली जाते. म्हणजे कल्पना आधी तरी जन्माला येते ना नंतर तरी जन्माला येते. पण माझं सर्वस्वी म्हणाल तर मला पूर्ण गॅरंटी आहे की कल्पना ही आधी केली जाते आणि त्याचं अस्तित्व हे नंतर निर्माण होते. त्यामुळं मी जे मला हे स्वप्न पडले, एकतर ते घटित आहे कुठंतरी किंवा चालू आहे किंवा ते भविष्यात कुठंतरी घडणार आहे इतकं. पण मला ह्या स्वप्नातलं स्त्री पात्र, ते प्रेम, ते ह्याव त्याव ते सगळं सगळं खूप आवडलं. असं वाटत होतं असं आयुष्य आपल्याला लय भेटायला पाहिजे होतं असं मला खरंच सांगतो. ते स्वप्न बघितल्यानंतर खूप दिवस मी त्या स्वप्नातच होतो, सतत त्या स्वप्नावरती चर्चा चालू होती आणि असं वाटत होतं ते स्त्रीपात्र आपल्या आयुष्यात असं काहीतरी व्हायला पाहिजे, असं रोमॅन्टिक नवरा बिवरा पाहिजे. आमचा नवरा हाय रोमॅन्टिक, आमची रोमॅन्सपेक्षा आमची भांडणं लय होत्यात. चला, कथा तिन्ही भाग व्यवस्थित एकसारखी ऐका तरच तुम्हाला ती कथा पूर्ण कळेल आणि प्रस्तावना ही शेवटीच ऐका. Thank you.